नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आमचे वडील माननीय लक्ष्मणराव गंगाधरराव काळबांडे हे वार्ड क्रमांक नऊ अ मधून आपले अधिकृत उमेदवार म्हणून अ, जाहीर करण्यात आलेले आहेत. आज आपल्या या वार्डामध्ये मशाल ही निशाणी घेऊन आज आमचे हे परिवार वार्ड क्रमांक नऊ मधून उभे आहेत. आबादीमध्ये वार्ड क्रमांक नऊ मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या इथल्या नागरिकांना आहेत. वार्ड क्रमांक नऊ मध्ये घाणीचे साम साम्राज्य पसरलेले आहे. साफसफाई, नगरपालिकेच्या गाड्या कुठल्याही प्रकारच्या या वार्डामध्ये फिरत नाही, कुठल्याही प्रकारची साफसफाई नाही. रस्त्यावरती पूर्ण कचरा या ठिकाणी पसरलेला आहे. नालीचे असतील बांधकाम, रोडचे बांधकाम असतील, ते तशाच प्रकारचे निकृष्ट दर्जाचे या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कामं झालेले आहेत. ते कामं आपण पूर्णतः चांगल्या पद्धतीने, चांगल्या क्वालिटीमध्ये आपण ते पूर्ण करू. त्या ठिकाणी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विहारामध्ये असतील, नालंदा तक्षशिला बुद्ध विहार असेल, अण्णाभाऊ साठे यांची जी जागा आहे त्या ठिकाणी सुशोभीकरण करू. लाईटचं जे काम आहे त्या ठिकाणी पथदिवे लावू. त्याचसोबत आपण नळाचं जे पाणी आहे, नागरिकांना नळाचं जे पाणी मिळत नाही, त्या पाण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जास्तीत जास्त क्षमतेचे आपण पाण्याचे टाके त्या ठिकाणी उपलब्ध करून नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवू. त्याचसोबत आपल्या वार्डामधले जे सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे घरकुलांचा. त्याचसोबत जे जागेचं जे अतिक्रमण आपण आहे ते नियमित करून घेण्यासाठी माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ. त्याचसोबत जे नागरिक घरापासून वंचित आहेत, ज्यांचे घर व्यवस्थित नाहीत, त्यांना लवकरात लवकर घरकुल मिळवून देण्याचा प्रयत्न आपण या मार्फत करू. त्याचसोबत आपली जी निशाणी आहे त्या निशाणीवर, मशाल जी निशाणी आहे त्या निशाणीवर बटन दाबून आपला आम्हाला विजयी करून देऊन आपण हे प्रश्न लवकरात लवकर सोडून देऊ अशी मी सर्वांना विनंती करतो व आम्हाला माननीय लक्ष्मणराव काळबांडे वार्ड क्रमांक नऊ अ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातर्फे आम्हाला विजयी करून विनंती करतो मी.